तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पंतप्रधान घरकुल आवास योजना अंतर्गत निपाणीतील सहाशे लाभार्थ्यांना मिळणार घरकुलचे आश्रय, आमदार शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन. निपाणी शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकशे तेहतीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या जी प्लस टू प्रकारातील दोन हजार बावन्न घरांचे बांधकाम सध्या तेजीत सुरू आहे. पट्टणकोडी हद्दीतील घरकुल योजना राबवण्यात येत असलेल्या ठिकाणी राजीव गांधी घरकुल योजनेचे कार्यकारी अभियंते आनंद, अधिकारी विनय कुमार व छाया यांच्याबरोबरच माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी या ठिकाणी भेट देऊन प्रगती कामाचे निरीक्षण व आढावा घेतला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता पुन्हा एकवीस कोटी मंजूर झाले असून सहाशे निवासस्थाने अंतिम टप्प्यात असून जास्तीच्या मूलभूत पायाभूत सुविधा, पाणी, रस्ते, गटारे, वीज इतर कामे दोन महिन्यात पूर्ण करून चांगल्या दर्जाचे काम करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. आश्वासन दिल्याप्रमाणे लवकरात लवकर घरे बांधून लाभार्थ्यांना निवासस्थाने सोपवण्यात येतील. यावेळी नगरपालिकेचे आयुक्त, अधिकारी वर्ग, नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.